कारण ह्या सभेमध्ये लाडक्या बहिणींची संख्या मला जास्त दिसायला लागली आहे. या लाडक्या बहिणींच्यासाठी एकदा सर्वांनी टाळ्या वाजवून त्यांचं अभिनंदन करायला पाहिजे. पैसे मिळालेत ना सगळ्यांना? आवाज जोरात.
नाही मिळाले त्यांना देऊ लगेच इलेक्शन झाले.
आजचा विषय हा आम्ही विधानसभेची जी निवडणूक आहे त्याच्यासाठी त्याच्यासाठी आलेलो आहोत. महिलांना एकदा स्वतःसाठी टाळ्या वाजवा. आज मला आता एक चिठ्ठी मिळाली आहे. आज महायुतीचा जाहीरनामा डिक्लेअर झालेला आहे आणि त्याच्यामध्ये सरकारने जाहीरनामा सादर केलेला आहे आणि महिलांसाठी जी लाडकी बहीण योजनाचे पंधराशे रुपये मिळत होते त्याच्याऐवजी तेवीस नोव्हेंबर नंतर जेव्हा महायुतीचं सरकार येणार आहे त्यावेळी तुम्हाला प्रति महिना एकवीसशे रुपये मिळणार आहेत. लाडकी बहीण योजना ही गेम चेंजर योजना आहे. लाडक्या बहिणींच्या चेहऱ्यावरचं हसू बघून तुम्ही समजू शकता. तुम्ही सगळ्याजणी मला सांगा बरं, तुम्ही घरी जेव्हा तुमच्या नवऱ्याला, भावाला, वडिलांना शंभर दोनशे रुपये मागता तेव्हा काय उत्तर असते? थोडं वेळ थांब, काय उत्तर असते? <laughs> उद्या बघू, थोड्या वेळाने बाहेर जाऊन येतो, पानपट्टीवर सुपारी खाऊन येतो, मग देतो. सुपारीला साठ रुपये असतात पण तुम्हाला द्यायला शंभर रुपये त्यांच्याकडे नसतात. पण आपले आदरणीय मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे, आदरणीय उपमुख्यमंत्री अजितदादा पवार आणि आमच्या सर्वांचे आदरणीय पालक देवेंद्रभाऊ फडणवीस यांनी एक भेटण्याची आवश्यकता नाहीये किंवा पाच वर्ष लोकांच्या सुखदुःखात येण्याची आवश्यकता नाही. मी फिरत असताना बेदरे साहेब मला अनेक जण सांगायला लागलेत, ताई आम्हाला घरात काही चांगलं घडलं, लग्न झालं तर एक पत्र येतं, एखादा त्यांचा कर्मचारी पत्र घेऊन येतो, आणि घरात काही वाईट गोष्ट झाली तर एक शोक संदेश येतो. आपल्याच असल्यामुळं काही म्हणू शकणार नाही ह्यांना.
आपल्याला असं मेकॅनिकल असा दुसऱ्यांच्या माणसामाणशी करवणारा लोकप्रतिनिधी नकोय. मी तुम्हाला चोवीस तास, मी काही प्रवासी आमदार नाहीये, मी तुमच्यासोबत इथे निवासी आमदार आहे. मी लातूरमध्ये राहणार आहे, मी मुंबईला दिल्लीला कुठेही जाणार नाहीये. मी ते माझ्या रीचमधलं नाहीये, मला मुंबई दिल्लीच आठवलं फक्त. माझं माहेर उदगीर आहे, मी तुमच्यातलीच आहे. आपल्या साध्या लोकांची, मध्यमवर्गीय माणसांची, दलित शोषित वंचित माणसाची अडचणी मला समजतात. त्यांच्या दैनंदिन आयुष्यातल्या ज्या तुमच्यासाठीच्या वेगवेगळ्या रोजच्या समस्या आहेत त्याची मला जाण आहे. मी शिक्षण जे घेतलेलं आहे ते सरकारी कॉलेजमधून घेतलंय. आमच्यासोबत जी माझे सहकारी होते त्यांच्या म्हणजे वेगवेगळ्या आयुष्यात सर्व लोकांसोबत संपर्क आलेला आहे, त्याच्यामुळं अडचणींचं मला जाण आहे. आता संधी पाहिजे ती अडचण सोडवण्याची, आणि ती संधी येत्या वीस तारखेला आपण सर्वांनी मतदानाच्या रूपाने मला द्यावी. मी तुमच्या सोबत, तुमच्या मागे किंवा अशी नाहीये तर मी तुमच्या पुढे असणार आहे. जर तुमच्यावर अडचण आली तर ती अडचण, तो वार पहिले माझ्यावर होईल आणि मग तुमच्यावर होईल, याची तुम्ही खात्री घ्या. मी हे ह्याच्याकरता सांगते की मी प्रचारादरम्यान गेल्यावर लोक हळूच कानात येऊन सांगतात, ताई दहशत आहे, ताई भीती वाटतीये, ताई आमच्या नोकरीचा प्रश्न आहे, कोणी म्हणतंय माझ्या जागेचा प्रश्न आहे, कोणी म्हणतंय माझ्या परवान्याचा प्रश्न आहे. बेदरे साहेब, एवढी दहशत कशाची आहे? बळवंत भाऊ, दहशत ही कोर्टातली नाहीये, ती तुम्हाला सोडवता येणार नाहीये. ही दहशत वीस तारखेलाच सोडवता येणार आहे आणि ती दहशत फक्त आणि फक्त मतदान करूनच सुटणार आहे. आपल्याला ह्याच्या पुढं भयमुक्त लातूर पाहिजे. आपल्याला जसं कचरामुक्त लातूर पाहिजे तसं भयमुक्त लातूर पाहिजे. आम्ही पूर्व भागातले आहोत म्हणजे आमचं मतदान गृहीत धरलंय असं म्हणण्याचा तुम्ही कुणालाही चान्स देणार नाही याची मला खात्री आहे. आपण सर्वजण बऱ्याच वेळापासून विचार करत असाल की इथे प्रचार चालू आहे, इथे वेगवेगळ्या गोष्ट लोकांची भाषणं झालेली आहेत, पण आठवले साहेबांनी तुम्हाला सांगितलंय की अर्चनाताईंना निवडून द्या. ह्या प्रत्येकाने सांगितलंय अर्चनाताईंना निवडून द्या, पण तुम्हाला मात्र भारतीय जनता पक्षाला निवडून द्यायचंय, तुम्हाला कमळाला निवडून द्यायचंय, तुम्हाला महायुतीला निवडून द्यायचंय, तुम्हाला लातूरला निवडून द्यायचंय, तुम्हाला तुमच्याकरता तुमच्या सोबत तुमच्या समवेत राहणाऱ्या लोकप्रतिनिधीला निवडून द्यायचंय, तुम्हाला स्वतःला आमदार करायचंय, तुम्हाला ह्या स्टेजवर बसलेल्या प्रत्येकाला आमदार करायचंय आणि खऱ्या अर्थाने लातूरमध्ये लोकशाहीचा लोकप्रतिनिधी आणण्यासाठी येत्या वीस तारखेला कमळाला मतदान करा. आपण सर्वजण आज इथे आलात, आपण सर्वांनी आमच्या सर्वांची भाषणं ऐकली, आम्हा सर्वांना खरा आशीर्वाद मिळणार आहे तो वीस तारखेला, तो मतदान रूपी आपण द्यावा अशी परत एकदा विनंती करते आणि आपल्या सर्वांची रजा घेते. नमस्कार.
आवाजाचा बादशहा रत्नाकर औसेकर यांच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आपापल्या ग्रुपवर शेअर करा. चला, आपल्या मोबाईलवर सर्वप्रथम आमचा कार्यक्रम मिळवण्यासाठी सहकार्य करा. Ratnakar Ausekar YouTube channel.
सर्व प्रकारच्या राजकीय प्रचार सीडीजच्या निर्मितीसाठी एकमेव नाव रत्नाकर औसेकर. कॉन्टॅक्ट अठ्ठ्याण्णव नव्वद एकोणचाळीस सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी. ऑनलाईन रेकॉर्डिंग सीडीज देणारं महाराष्ट्रातलं एकमेव नाव रत्नाकर औसेकर. एक्कावन्न आवाजांचा बादशहा रत्नाकर औसेकर. कॉन्टॅक्ट अठ्ठ्याण्णव नव्वद एकोणचाळीस सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी.